आताच्या क्षणाची मोठी बातमी समोर येते बीड जिल्ह्यातून. बीड जिल्ह्यामध्ये तीन घडामोडी झालेल्या आहेत. दोन आनंदीदायी आहेत तर एक दुःखद बातमी समोर येते बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातून. या बातमीने संपूर्ण गेवराई तालुका हळहळ व्यक्त करतोय. तर एकीकडे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, बीड जिल्ह्याचं पालकत्व अजितदादा पवार यांनी घेतलं, तर बीड जिल्ह्याचे SP Navneet Kawat या दोघांकडून बीड जिल्ह्यासाठी दोन आनंददायी बातम्या दिलेल्या आहेत. बीड जिल्ह्यातील नागरिकांना हा दिलासा खूप भविष्य घडवणारा ठरू शकतो आणि यामध्ये बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असणारे अजितदादा पवार ठोस निर्णय आणि कटाक्ष दृष्टीने त्यांची ओळख हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेली आहे. बारामती असेल, पुणे असेल, विकासाच्या बाबतीमध्ये अजितदादांचं उचलतं पाऊल हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिले आणि बीड जिल्ह्याला देखील विकासाच्या पटरीवर मी नेणार असं आश्वासन दिलेलं होतं. यातून अजितदादा पवार यांनी बीड जिल्ह्यामध्ये MIDC उभारण्याचा निर्णय केलेला आहे आणि निर्णयच केला नाही तर अधिकाऱ्यांना, स्थानिक अधिकाऱ्यांना निर्देश देखील दिलेले आहेत की बीड जवळच 1000 एकर जमीन ही पाहणी करावी आणि त्यामध्ये अनेक विविध व्यवसाय, विविध कंपन्या MIDC उभारण्याचे निर्देश हे दिलेले आहेत आणि ठराव केलेला आहे. यामध्ये MIDC आल्यानंतर 1000 एकर जमीनमध्ये MIDC आल्यानंतर बीड जिल्ह्यातील तरुणांना, बेरोजगारांना आपापल्या क्वालिफिकेशननुसार काम मिळेल, हाताला काम मिळेल. बीड जिल्ह्यातील रोजंदारी ही बंद होऊन त्यांना शोभेल असं काम हाताला लागेल आणि योग्य पगार मिळेल आणि परिस्थिती सुधारेल. बीड जिल्ह्याच्या या भविष्यासाठी, बीड जिल्ह्यातील बेरोजगारीसाठी, बीड जिल्ह्यातील या अतिवृष्टीमध्ये झालेल्या नुकसान भरपाई तर होणार नाही, परंतु काही ना काही आधार निर्माण होईल. या भविष्याच्या हेतूने, बीड जिल्ह्याच्या भविष्याच्या दृष्टीने अजितदादांनी घेतलेला हा ठोस निर्णय बीड जिल्ह्याला खूप फायदा देऊन जाणार आहे. दुसरी बातमी समोर येते आनंदाची, ती म्हणजे बीड जिल्ह्याचे SP Navneet Kawat. SP Navneet Kawat यांनी या 7 ते 8 दिवसामध्ये झालेल्या अतिवृष्टीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये अनेक नुकसान झालं, मराठवाड्यामध्ये नुकसान झालं, परंतु बीड जिल्ह्याचे SP Navneet Kawat असल्यामुळे SP Navneet Kawat यांनी शेतकऱ्यांसाठी खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यांच्या खात्यावरून त्यांनी 50,000 रुपये रोख रक्कम हे मुख्यमंत्री मदत अकाउंटवरती सहायता निधीमध्ये सामील केलेले आहे आणि त्यांचे हे कार्य पाहून संपूर्ण बीड जिल्ह्यातून कौतुक केलं जाते, अभिनंदन केलं जाते आणि त्यांची ही कामगिरी अनेक अधिकाऱ्यांना प्रोत्साहन देऊन जाईल आणि नवनीत काँवत यांचं अंतकरण आणि शेतकऱ्यांसाठी त्यांची तळमळ ही त्यांच्या या कार्यातून दिसून येते. SP Navneet Kawat यांचे देखील बीड जिल्ह्यातून सर्वत्र आभार व्यक्त केले जात आहेत. आता बातमी दुःखद. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील तलवाडा परिसरामध्ये एक भीषण अपघात घडलेला आहे. गेवराई माजलगाव रोडवरती असणारं राजुरी मळा हे गाव, गेवराई माजलगाव रोडवरती गेवराईवरून आणि माजलगाववरून एक मोटरसायकल जात होत्या, तर आमने सामने दोन्हीही मोटरसायकलचा भीषण अपघात हा झालेला आहे. या भीषण अपघातामध्ये दोघेही एक एक जणच मोटरसायकलवरती होते आणि समोरासमोर अपघात झाल्यामुळे यामध्ये दोघांचाही जागीच मृत्यू हा झालेला आहे. बाळू सीताराम शिंदे, वय वर्ष 35, राहणार राजुरी मळा आणि दुसरे नवनाथ उत्तम उत्तम राठोड, वय वर्ष 35, राहणार देवातांडा तलवाडा असं या दोघेही भीषण अपघातामध्ये मयत झालेल्यांची नावे आहेत. यामध्ये बाळू सीताराम शिंदे हे जाग्यावरच त्यांनी प्राण सोडला, तर नवनाथ उत्तम राठोड यांना रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं आणि रस्त्यामध्येच त्यांनी प्राण सोडला. या दुःखद घटनेने गेवराई तालुक्यातील तलवाडा परिसरावरती दुःखाचा डोंगर आणि शोककळा पसरली. शिंदे आणि राठोड परिवारावरती कोसळलेला हा दुःखाचा डोंगर आज वेदना देऊन जातो. अनेक वारंवार भीषण अपघात हे घडतच असतात. बीड जिल्ह्यामध्ये देखील वारंवार अपघात घडतच आहेत. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आता रस्त्यांचं काम झालेलं आहे. रस्ते चांगले झाल्यामुळे गाड्यांवरती वेग हा आटोक्यात राहिलेला नाहीये आणि त्यात झालेली ही अतिवृष्टी, रस्त्यांवरती आलेलं पाणी यामुळे देखील अपघातांचं प्रमाण वाढलेलं आपण पाहू शकतो. या दुःखद घटनेने आज भीषण अपघाताने बीड जिल्हा पुन्हा एकदा हादरून गेलेला आपण पाहतोय. या अपघातामध्ये आपण पाहिलं तर 2 दिवसाखाली एक परळी तालुक्यातील नाथर रोडवरती अपघात झाला होता. लिंबोटा गावचा तरुण अपघातानेच गेला, टिप्परने उडवलं आणि फड या तरुणाचा हॉस्पिटलमध्येच इलाज चालू असताना, उपचार चालू असतानाच प्राणज्योत मालवली. बीड जिल्ह्यामध्ये भीषण अपघात अनेक झाले आणि प्रत्येक अपघात हा भीषणच होऊन गेला. कोणत्या अपघातामध्ये 2 तर कोणत्या अपघातामध्ये 4 तर कोणत्या अपघातामध्ये 6 असे जागीच ठार झाले. भीषण अपघात रोखण्यासाठी वेगावरती कंट्रोल, रस्ता पाहून वेग करणे आणि काळजी घेणे स्वतःची, हेल्मेट वापरणे असं आव्हान वारंवार पोलीस देत असतात. अपघात हा जाणून बुजून केला जात नाहीये, तर अपघात हा सुदैवाने दुर्दैवाने हा घडून येत असतो. हा घडलेला दुर्दैवी अपघात आज गेवराई तालुक्याला हादरून जातो. या बीड जिल्ह्यातून आलेल्या तिन्ही बातम्या, गेवराई तालुक्यातील दुःखद बातमी, अपघात भीषण, तर उपमुख्यमंत्री बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनी घेतलेला हा ठोस निर्णय, MIDCचं उभारणीकरण बीड जिल्ह्यामध्ये हजारो लाखो तरुणांना हाताला देऊन जाणार काम आणि SP Navneet Kawat यांनी त्यांच्या स्वतःच्या खात्यावरील 50,000 शेतकऱ्यांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये क्रेडिट केलेले 50,000. या दोन बातम्या आनंददायी, तर गेवराई तालुक्यातील दुःखद बातमी. आज बीड जिल्ह्यामध्ये घडलेल्या या तिन्ही घडामोडी. नक्कीच या तिन्ही घडामोडीबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि दुसरी अजून एक अपडेट समोर येते, ती म्हणजे ज्ञानराधा मल्टीस्टेट पतसंस्था यामध्ये अर्चना कुटे जे आरोपी म्हणून जेलबंद आहे, तिचा मुक्काम अजून 2 दिवस हा वाढलेला आहे पोलीस कोठडीमध्ये.
अनेक पतसंस्थांनी नागरिकांना डुबवलं, अनेकांचे लाखो रुपये बँकेमध्ये अडकले आणि त्यांना गंडवलं. यामुळे नागरिक आत्महत्या करू लागले, डिप्रेशनमध्ये जाऊ लागले, चिंताग्रस्त होऊ लागले. अनेकांनी शिक्षणासाठी, मुलाबाळांच्या शिक्षणासाठी, मुलींच्या लग्नासाठी पैसे हे जमा केलेले होते आणि पतसंस्थांनी दिलेला हा मोठा फटका नागरिकांच्या जीवावरती बेतलेला दिसून येतो. काही ना काही तुटपुंजी देण्यात येईल असं आश्वासन अजितदादा पवार यांनी दिलंच होतं आणि यामध्ये तपास सुरू झाला आणि यावरून आरोपींना पकडण्यामध्ये यश देखील आलेलं आहे. एकूणच या संपूर्ण घडामोडी आपणास काय वाटतं या घडामोडींबद्दल? अजितदादा पवार यांनी घेतलेला MIDC उभारणीचा निर्देश आणि निर्णय याबद्दल आपल्याला काय वाटतं? नक्कीच बीड जिल्ह्यातील तरुणांच्या हाताला काम मिळाल्यावर फायदा होईल का अजितदादांच्या या निर्णयाबद्दल? अजितदादा नक्कीच बारामती बीड जिल्ह्याची करणार का? विकास कामे बीड जिल्ह्यात येणार का? आपल्याला काय वाटतं नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा. SP Navneet Kawat यांनी केलेली मदत आणि शेतकऱ्यांसाठी धावून पुढे केलेला हात, शेतकऱ्यांचं संकट पाहून पुढे केलेला हात SP Navneet Kawat यांच्या या कामगिरीबद्दल कौतुकास्पद आपल्याला काय वाटतं ते देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि गेवराई तालुक्यामध्ये झालेला भीषण अपघात, शिंदे आणि राठोड परिवारावरती कोसळलेला दुःखाचा डोंगर, नक्कीच याबद्दल, अपघातांबद्दल, आपल्या संपूर्ण या घडामोडींबद्दल आम्हाला आमच्या News Tadka Fhadki चॅनलला आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं मनोगत दर्शवा आणि आपल्या News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा आणि बेल नोटिफिकेशन नक्कीच ऑन करा, कारण नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि देश दुनियातील ताजा बातम्या, ताजा घडामोडी पाहण्यासाठी तुम्हाला ताबडतोब व्हिडिओ पाहायला मिळेल. तडकाफडकी माध्यमातून व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचवला जातो आणि मोठी बातमी शॉर्टकट माध्यमातून तुम्हाला दिली जाते. भेटूया पुढील अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये दर्शवा अजितदादा पवार यांच्या या निर्णयाची.